डिजिटल मीटरच्या ग्राहकांना धसका, जुन्या विद्युत तारांऐवजी केबल टाकण्याच्या विरोधात मोर्चा. कुकावल येथे विद्युत केबल टाकून डिजिटल मीटर बसवण्याच्या विरोधात नागरिकांचा मोर्चा. गावात नवीन केबल टाकत डिजिटल मीटर बसवण्याच्या विरोधात मोर्चा. शहादा तालुक्यातील कुकावल येथे महावितरण कंपनीने गावातील जुन्या तारा बदलून नवीन विद्युत केबल जोडणी करून नवीन डिजिटल मीटर बसवण्याची कारवाई करतील म्हणून वीज वितरण कंपनीच्या विरोधात मोठ्या प्रमाणात कुकावल ग्रामस्थांनी कुकावल येथील सबस्टेशनवर मोर्चा काढला. उपस्थित महिला व नागरिकांचे एकच म्हणणे की गावात जुन्या तारा बदलू नका, त्या जशा स्थितीत असतील तशाच राहू द्या व नवीन केबल टाकून डिजिटल मीटरची जोडणी होईल म्हणून गावकऱ्यांनी कुकावल येथील सबस्टेशन येथे मोठ्या प्रमाणात गर्दी करत विद्युत केबल बदलू नका, तसेच डिजिटल मीटर जोडणी आम्ही करणार नाहीत या विरोधात मोर्चेकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या ठिकाणी सारंगखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस पथकाने कुकावल सबस्टेशन येथे भेट देऊन मोर्चेकरांना शांत करण्याचा प्रयत्न केला, परंतु वीज वितरण कंपनीने नवीन तारा बदलून त्या ठिकाणी केबल टाकण्यात आले. त्याविरोधात नागरिकांनी सबस्टेशन येथे जाऊन मोठा आक्रोश केला. सध्या महाराष्ट्र वीज वितरण कंपनी ॲक्शन मोडवर आहे. मीटर चेक करून वीज मीटरमध्ये फेरफार करणाऱ्यांविरुद्ध मोठी कारवाई केली जात आहे. काही ठिकाणी डिजिटल मीटर बसवल्याने डिजिटल मीटरचा धसका वीज ग्राहकांनी घेतला आहे.